हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आनंदाची बातमी पाहणार आहोत, ती म्हणजे पुणे महानगरपालिकेमध्ये मेगा भरती असून या मेगा भरतीमध्ये तब्बल 1700 पदे भरणार असल्याची माहिती समोर येत आहेत आणि याविषयीचा मंजुरीसाठीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे गेलेला असून पुढील महिनाभरात मंजुरीची शक्यता आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया खुशखबर, 1700 पदे भरणार, महापालिकेत मेगा भरती, मंजुरीसाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव, पुढील महिनाभरात मंजुरीची शक्यता. आता ही बातमी यासाठी मी सांगत आहे किंवा या चॅनलच्या माध्यमातून हे अपडेट आपणाला यासाठी देण्यात येत आहे की या महापालिकेमध्ये किंवा या भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना ही माहिती मिळेल आणि त्या दृष्टीने उमेदवार या भरतीची तयारी करू शकतील आणि त्या अनुषंगाने अपडेट मिळवत राहतील, जेणेकरून या नोकर भरतीचा लाभ जास्तीत जास्त उमेदवारांना घेता येईल. महापालिकेच्या नोकरीसाठी डोळे लावून बसलेल्यांसाठी खुशखबर आहे. तब्बल 1700हून अधिक पदांच्या कर्मचारी भरतीसाठी महापालिका प्रशासनाने राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. पुढील महिनाभरात या भरती प्रक्रियेस मंजुरी मिळेल असा विश्वासही प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला आहे. महापालिकेच्या एकूण मंजूर पदांची संख्या 17,600 इतकी आहे, मात्र त्यामधील तब्बल 3500हून अधिक पदे रिक्त आहेत. तर या मंजूर पदांमध्ये आरोग्य, अग्निशमन, पाणीपुरवठा अशा अत्यावश्यक सेवांची मंजूर पदांची संख्या 5296 इतकी आहे. त्यामधील 1700हून अधिक पदे गेल्या काही वर्षापासून रिक्तच आहेत. त्याचा परिणाम थेट महापालिकेच्या कामकाजावरही होत आहे. त्यामुळे या रिक्त पदांच्या भरतीसाठी महापालिकेने राज्य शासनाकडे परवानगी मागितली होती. या संदर्भात 15 दिवसापूर्वी राज्य शासनाने मंत्रालयात बैठक घेतली. या बैठकीला महापालिकेच्या सेवक वर्ग विभागाचे प्रमुख अनिल मुळे यांच्यासह वित्त, विधी, नगरविकास विभागाचे अधिकारी उपस्थित होते. त्यात महापालिकेला ज्या अत्यावश्यक सेवांसाठी कर्मचारी भरती करायची आहे त्यासंबंधीचा सविस्तर प्रस्ताव पाठवा, त्यास मंजुरी दिली जाईल असे सांगण्यात आले होते. त्यानुसार प्रशासनाने रिक्त असलेल्या अत्यावश्यक सेवांच्या 1700 पदांच्या कर्मचारी भरतीचा प्रस्ताव शासनाला नुकताच पाठवला आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच या प्रस्तावाला मंजुरी मिळणे अपेक्षित आहे. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यात या भरती प्रक्रियेस मंजुरी मिळेल असेही प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे.
वर्ग आणि रिक्त पदांची संख्या पहा. वर्ग 1 123 पदं, वर्ग 2 92 पदं, वर्ग 3 405 पदं आणि वर्ग 4ची तब्बल 1117 पदं रिक्त आहेत. आरोग्य विभागातील पदांची संख्या मोठी. महापालिकेच्या आरोग्य विभागाची रुग्णालये व दवाखान्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर आणि संबंधित कर्मचाऱ्यांची मोठी कमतरता आहे. त्यामुळे रिक्त पदांमध्ये या पदांची संख्या मोठी आहे. याशिवाय अग्निशमन, स्थापत्य, विद्युत, यांत्रिकी या विभागाशी संबंधित पदांचाही समावेश आहे. मंजुरीनंतर थेट भरती प्रक्रिया. राज्य शासनाकडून या पदाच्या भरतीस परवानगी मिळाल्यानंतर लगेच भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. जाहिरात देऊन अर्ज मागून पुढील प्रक्रिया पूर्ण केली जाईल असे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. एकंदरीतच काय तर पुणे महानगरपालिकेमध्ये 1700 पदासाठी मेगा भरती फेब्रुवारीमध्ये पार पडणार आहे आणि ही भरती प्रक्रिया फक्त शासनाच्या मंजुरी वाचून राहिली असून या भरतीविषयक प्रस्ताव या ठिकाणी शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे आणि या प्रस्तावाला मंजुरी मिळताच सरळ सेवा अंतर्गत ही पदं भरली जाणार असून या पदांची जाहिरात आपणाला फेब्रुवारीमध्ये मंजुरी मिळताच पाहावयास मिळू शकते. त्यामुळे 1700 पदांसाठी तब्बल अतिशय चांगल्या प्रकारची मोठ्या पदांची संख्या असणारी एक भरती लवकरच पार पडणार असल्याची ही खात्रीलायक माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता महापालिकेमध्ये नोकरीसाठी डोळे लावून बसलेल्यांसाठी अतिशय आनंदाची ही बातमी मानावी लागेल. त्यावर आता ह्या मेगा भरतीच्या रिक्त पदांच्या प्रस्तावास मंजुरी केव्हा मिळते आणि जाहिरात केव्हा प्रसिद्ध होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच प्रकारच्या नवनवीन नोकरीविषयक अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.